यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक एकशे पन्नास अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकशे पन्नास अभ्यासणार आहोत. उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्या प्रश्नांचे प्रत्येकी चार पर्याय यांचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा वाचन करतेवेळी या सर्व प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला मिळायला सोपे जाईल किंवा मिळतील आपल्याला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक एकशे पन्नास मधील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. आपल्यासाठी पहिला प्रश्न आहे, जमिनीबाबतचे कोणते विधान उतार्यात सत्य दाखवले आहे? जमिनीबाबतचे कोणते विधान उतार्यात सत्य दाखवले आहे? ए, जमीन लवकर तापते व उशिरा थंड होते. बी, जमीन लवकर तापते व लवकर थंड होते. सी, जमिनीमध्ये एका कणाकडून दुसऱ्या कणाकडे उष्णतेचे वहन होते. डी, बी व सी, म्हणजे बी आणि सी दोन्ही पर्याय योग्य आहेत असं पर्याय क्रमांक चार म्हणतंय. तर प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, तापमान म्हणजे, तर तापमान म्हणजे जमिनीवरील उष्णतेचे प्रमाण, सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता शक्तीचे प्रमाण, पाण्याची तापमान क्षमता, समुद्र सपाटीवरील पाणी तापण्याची क्षमता.
तापमान म्हणजे जमिनीवरील उष्णतेचे प्रमाण, सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता शक्तीचे प्रमाण. सी पाण्याची तापमान क्षमता. डी समुद्रसपाटीवरील पाणी तापण्याची क्षमता. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी असत्य विधान कोणते? पर्याय ए पाणी अभिसरण पद्धतीने तापते. पर्याय बी पाणी तापताना पाण्यातील कण आपली जागा बदलत नाहीत. सी एखाद्या प्रदेशात सूर्याकडून मिळणारी उष्णता जमीन व पाणी या भागांना प्रमाणात मिळते. डी भूपृष्ठापासून उंचावर असलेले जमिनीचे कण उशिरा तापतात. आपल्याला यापैकी असत्य विधान म्हणजे चुकीचे विधान शोधायचं आहे. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, सूर्याच्या उष्णतेमुळे कोणता भाग प्रथम तापतो? ए जमिनीपासून उंचावर असलेला, बी जमिनीपासून खाली असलेला, सी जमिनीपासून जवळ असलेला, डी समुद्र सपाटीपासून जवळ असलेला. सूर्याच्या उष्णतेमुळे कोणता भाग प्रथम तापतो? जमिनीपासून उंचावर असलेला, जमिनीपासून खाली असलेला, सी जमिनीपासून जवळ असलेला, डी समुद्र सपाटीपासून जवळ असलेला. प्रश्न क्रमांक पाच, उष्णतेचे वहन म्हणजे? ए उष्णता थंड होणे, बी उष्णता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, सी उष्णतेचे तापमान वाढणे, डी वरील सर्व. आता आपण या ठिकाणी हे पाच प्रश्न, त्या प्रश्नाखालील प्रत्येकी चार पर्याय यांचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ, म्हणजे आपल्याला या ठिकाणी या सर्व प्रश्नांची उत्तरं या उतारा वाचतेवेळी आपल्याला वाचन करतेवेळी मिळते. उतारा काय आहे? सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता शक्तीचे प्रमाण म्हणजे तापमान होय. पहा, सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता शक्तीचे प्रमाण म्हणजे तापमान होय. वातावरणाला मिळणाऱ्या या तापमानाचे स्वरूप कसे आहे हे या उतार्यात दिले आहे. आपल्याला वातावरणाला मिळणाऱ्या या तापमानाचे स्वरूप कसे आहे हे या उतार्यात दिले आहे. पहा, भूपृष्ठालगतचे वातावरणाचे थर उष्णता वाहनाने प्रथम तापतात. भूपृष्ठा लगतचे वातावरणाचे थर उष्णता वाहनाने प्रथम तापतात. कुठले? भूपृष्ठालगतचे वातावरणाचे थर उष्णता वाहनाने वाहनाने लव प्रथम तापतात. हे हवेचे थर तापून प्रसरण पावतात व हलके होऊन वर जातात. तेव्हा त्यांच्या जागी वरील थंड व जड हवेचे थर खाली उतरतात. तेव्हा हवेत ऊर्ध्वगामी व अधोगामी प्रवाह निर्माण होतात. जास्त तापमानाची हवा उष्ण व हलकी असते, तर कमी तापमानाची हवा थंड व जड असते. पृथ्वीवरील कोणत्याही प्रदेशात आयुष गौतम वाढवणार रामनाथ फोन कशाला करतोय रे? वाढवणार रामनाथ कोण आहे? आवाज येत नाही, बनकर म्हणतोय आवाज येत नाही. रामनाथ कोण आहे? चला आवाज तर येतोय ना दादा? कोण आहे? चला आवाज तर येतोय ना दादा? कोण आहे? पहा, पृथ्वीवरील कोणत्याही प्रदेशात सूर्याकडून जमीन व पाणी या भागांना सारख्याच प्रमाणात उष्णता मिळते, पण जमीन लवकर तापते. पहा, जमीन लवकर तापते व लवकर निवते. जमिनीमध्ये एका कणाकडून दुसऱ्या कणाकडे उष्णतेचे वहन होते, तेव्हा हे कण आपली जागा बदलत नाहीत. जमिनीमध्ये एका कणाकडून दुसऱ्या कणाकडे उष्णतेचे वहन होते, तेव्हा हे कण आपली जागा बदलत नाहीत. पाणी मात्र अभिसरण पद्धतीने तापते. पाणी कसं तापते? अभिसरण पद्धतीने तापते व पाण्यातील कण आपली जागा बदलतात. पाणी अभिसरण पद्धतीने तापते व पाण्यातील कण आपली जागा बदलतात. आपण जर गॅसवर किंवा चुलीवर पाणी गरम करण्यासाठी जर ठेवलं तर त्या ठिकाणी तुम्हाला असं दिस लक्षात येईल की खाली जे म्हणजे एखाद्या समजा पातेल्यामध्ये जर आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं तर पातेल्यामध्ये खालच्या बुडाला जे पाण्याचे कण असतात ते तापतात आणि वर येतात, वरचे थंड पाण्याचे कण खाली जातात. आलं का लक्षात? चला पुढचा आता आपण प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न पहिला का आहे? जमिनीबाबतचे कोणते विधान उतार्यात सत्य दाखवले आहे? सत्य म्हणजे खरे आले. कोणते? जमीन लवकर तापते व उशिरा थंड होते? नाही, हे चुकीचं आहे. जमीन लवकर तापते व लवकर थंड होते. पहा, जमीन लवकर तापते व लवकर निवते. निवणे म्हणजे थंड होणे, निवणे म्हणजे थंड होणे. जमीन लवकर तापते आणि थंड होते वेळी सुद्धा लवकरच थंड होते.
पहा आता आवाज खरखर येते का पहा, थोडं लक्ष द्या. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. का असेल? जमीन लवकर तापते व लवकर थंड होते हे पण असेल. जमिनीमध्ये एका कणाकडून दुसऱ्या कणाकडे उष्णतेचे वहन होते, तर चुकीचं आहे. जमिनीमध्ये एका कणाकडून दुसऱ्या कणाकडे उष्णतेचे वहन होते तेव्हा हे कण आपली जागा बदलत नाहीत. चला हे पण बरोबर आहे, पर्याय क्रमांक सी. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय असेल तर पर्याय क्रमांक चार डी हे उत्तर असेल, बी आणि सी. सॉरी, आपण खालचे पर्याय वाच न वाचताच आपण उत्तर दिलं. तर पहा, जमिनीमध्ये एका कणाकडून दुसऱ्या कणाकडे उष्णतेचे वहन होते, बरोबर आहे. जमिनीमध्ये एका कणाकडून दुसऱ्या कणाकडे उष्णतेचे वहन होते, पर्याय क्रमांक सी आणि पर्याय क्रमांक बी हे दोन्ही बरोबर आहेत. म्हणून आपलं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक डी, बी व सी हे दोन्हीही पर्याय योग्य आहेत. आलं लक्षात? सॉरी, खालचे पर्याय न वाचताच मी उत्तर दिलं. तुमच्याकडून सुद्धा असं होऊ शकतं, तर असं होऊ देऊ नका. प्रश्न क्रमांक दोन, तापमान म्हणजे जमिनीवरील उष्णतेचे प्रमाण, सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता शक्तीचे प्रमाण. पहा पहिल्याच ओळीमध्ये दिलेलं आहे आपल्याला, तापमान म्हणजे सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता शक्तीचे प्रमाण म्हणजे तापमान होय. सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता शक्तीचे प्रमाण म्हणजे तापमान होय. पर्याय क्रमांक बी, सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता शक्तीचे प्रमाण म्हणजे तापमान होय. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. पाण्याची तापमान क्षमता नाही, समुद्र सपाटीवरील नाही, जमिनीवरील उष्णतेचे प्रमाण नाही, तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता शक्तीचे प्रमाण. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन का आहे? खालीलपैकी असत्य विधान कोणते? खालीलपैकी असत्य विधान कोणते? ए, पाणी अभिसरण पद्धतीने तापते. बी, पाणी तापताना पाण्यातील कण आपली जागा बदलत नाहीत. आपल्याला असत्य म्हणजे चुकीचे विधान कोणते म्हणते? पाणी अभिसरण पद्धतीने तापते हे बरोबर आहे, उतार्यामध्ये दिले. त्यानंतर पाणी तापताना पाण्यातील कण आपली जागा बदलत नाहीत हे चुकीचं आहे. पहा या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला शेवटच्या ओळीमध्ये उतार्यामध्ये, पाणी मात्र अभिसरण पद्धतीने तापते, बरोबर आहे. पाण्यातील कण आपली जागा बदलतात, पाण्यातील कण आपली जागा बदलतात. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं की खालच्या बाजूचे कण तापलेले पाणीचे कण वर येतात. तर या ठिकाणी म्हणते पाणी तापताना पाण्यातील कण आपली जागा बदलत नाहीत, म्हणजे हे असत्य विधान आहे. आपल्याला असत्य विधान शोधून काढा म्हणलं होतं. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, सूर्याच्या उष्णतेमुळे कोणता भाग प्रथम तापतो? कोणता भाग प्रथम तापतो? जमिनीपासून उंचावर असलेला का? नाही. जमिनीपासून खाली असलेला का? नाही. जमिनीपासून जवळ असलेला भाग हा सूर्याच्या उष्णतेमुळे प्रथम तापतो. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. डी समुद्र सपाटीपासून नाही, तर पर्याय क्रमांक सी जमिनीपासून जवळ असलेला भाग सर्वप्रथम तापतो. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? चला आयुष फोन कशासाठी केलता? प्रश्न क्रमांक पाच, उष्णतेचे वहन म्हणजे उष्णता थंड होणे, उष्णता एका ठिकाणाहून दुसऱ्या, वहन म्हणजे वाहने, एका ठिकाणाहून उष्णता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे म्हणजे उष्णतेचे वहन. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल? ए आहे का उष्णता थंड होणे? नाही. सी उष्णतेचे तापमान वाढणे? नाही. वरील सर्व नाही. तर उष्णता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला या ठिकाणी उतारा संपलेला आहे. आपले पाच प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. मी चाचणी आज म्हणजे आपली गणिताचा सराव पेपर दिला नव्हता, उद्या देईन, तो सर्वांनी सोडवा. सकाळच्या लाईव्ह तासिकेला जॉईन होत चला सर्वांनी. चला आपल्याला थोडंसं मराठीची तासिका लवकर ठेवावं लागणार आहे. मराठीची तासिका दररोज घ्यायची आपल्याला, आणि आपण जे दररोज सराव पेपर घेत आहोत गणिताचा, त्याच्या स्पष्टीकरणाची तासिकेचा सुद्धा वेळ आपल्याला थोडंसं मागं पुढं करून उद्याच्याला आपण तसं उद्याच्या ऐवजी परवाला करू. थोडंसं माझी तब्येत ठीक नाही आहे, सर्दी झालेली आहे मला, पाहू आपण. हम्म? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.